हे सोशल मीडिया जेव्हापासून आलंय ना तेव्हापासून ट्रोलिंग हा सुद्धा सगळ्यांच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा भाग झालाय. सगळ्यांसाठी ओपन असल्यामुळे लोक त्यांच्या मनात ज्या भावना असतील त्या कमेंट्समधून सांगून मोकळे होतात. पण हल्ली जरा अतिरेक झालाय, म्हणजे कमेंट करणाऱ्यांची भाषा ही खालावत चालली. मग शिव्या, अश्लील भाषा याचा भडीमार सगळीकडे दिसतो. सामान्य लोकांपेक्षा राजकारणी, नेते, कलाकार हे जास्त ट्रोल होतात. म्हणजे कधी त्यांच्या एखाद्या वक्तव्याने, कधी पेहरावाने, एखाद्या फोटोमुळे किंवा त्यांच्या छोट्याशा कृतीमुळे. कुठल्या गोष्टीने ट्रोल होतील हे सांगताच येत नाही. पण एकाने ट्रोल करायला सुरुवात केली की मग ती लाटच येते. आता सध्या मराठी अभिनेता संतोष जुवेकर हा मोठ्या प्रमाणावर ट्रोल होतोय. एका मुलाखतीत त्याने केलेल्या एका वक्तव्याने त्याच्यावर टीकेचा भडीमार होताना दिसतोय. त्याच्यावर अनेक मीम्स सुद्धा तयार झालेत, ते व्हायरल होत आहेत. नेमका हा प्रकार काय किंवा ट्रोलर्सला त्याने सुद्धा आता सडेतोड उत्तर दिलंय, हेच आपण डीजी नाईन कट्ट्यावर आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर डीजी नाईन कट्ट्यावर सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. Chhava चित्रपटाला आणि सगळीकडे त्याची चर्चा सुरू झाली, म्हणजे बॉक्स ऑफिसवर त्याने धुमाकूळ घातला. Chhava चित्रपटात जर पाहिलं तर अनेक मराठी कलाकार पण दिसले. अभिनेता संतोष जुवेकरने रायाजी ही भूमिका त्यात साकारलेली आहे. सुरुवातीला त्याचं सगळीकडे कौतुक होताना दिसलं. अनेक ठिकाणी त्याने मुलाखती दिल्या, पण न्यूज एटीन लोकमतला त्याने एक मुलाखत दिली आणि त्यानंतर तो मोठ्या प्रमाणावर ट्रोल होताना दिसतोय. असं तो काय बोलला होता, ऐकूया.
आम्ही जे जे मुघल होते ना, जे मुघलांची पात्र करत होते, त्या कलाकारांची नाही, ते शेवटी कलाकार आहेत, पण माहीत नाही मी तरी नाही बोललो तिथे कोणाशीच. मुघलमधल्या कुठल्याही कॅरेक्टरशी मी बोललो, मी तरी नाही बोललो. मी एका शूटिंगला गेलो होतो सरांना भेटायला, जेव्हा अक्षय खन्नाचं औरंगजेबचं काही सीनचं शूट चालू होतं, तर मला मी सरांना भेटलो आणि तिकडे अक्षय खन्ना बसलो होतं. तर मी आपलं सरांना भेटलो आणि म्हटलं सर निघतो. तर तुमचे असिस्टंट जतीन म्हणून, आम्ही अक्षय सर को मी बघितलंही नाही तिकडे, मी बघूच शकत नाही. म्हणजे माझा काय अक्षय खन्नावर राग नाही, उत्तम काम केलं त्या माणसाने, पण नाही माहीत नाही, मला नाही बोलावंसं वाटलं त्यांच्याशी. म्हणजे मी सेटवर सुद्धा म्हणजे हेट्रेट करत नव्हतो, पण मी नव्हतो बोलत कोणाशी. म्हणजे कोणी त्यातला एखादा मुघल चांगली विचार असं काही नाही, मग एखादा मेकअप शूट झाल्यानंतर मेकअप काढून जरी आला ना, अरे भाई चलो चलते मला.
औरंगजेबाच्या भूमिकेत असलेल्या अक्षय खन्नाच्या काही सीन्सचं शूटिंग सुरू असताना मी लक्ष्मण सरांना भेटायला गेलो होतो. मी सरांना भेटलो, बोललो आणि निघालो. बाजूला अक्षय खन्ना बसले होते, पण मी त्यांच्याकडे बघितलं पण नाही. माझा काही अक्षय खन्नांवर राग नाहीये, त्याने उत्तमच काम केलंय, पण माहित नाही का त्यांच्याशी बोलावंसं वाटलं नाही.
या एका वाक्यामुळे तो आता ट्रोल होतोय. सोशल मीडियावर त्याच्यावरच्या मीम्सचा पाऊस पाहायला मिळतोय. त्यातले काही मीम्सचे फोटो तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. सध्या इंस्टाग्रामवर हे मीम्स तुफान चर्चेत आहे. हल्ली ट्रोल करायचं तर मीम्स हा पर्याय शोधून काढलेला आहे. आता अनेकांना त्याचं हे बोलणं पटलं नाही. म्हणजे काही जणांनी त्याच्यावर Chhava चित्रपटात भूमिका मिळाल्याने तो हवेत गेला अशी सुद्धा टीका केली आहे. एकाने तर संतोष जुवेकर यांनी बोलणं बंद केल्याने आणि भेट न घेतल्याने तापाने फणफणलेल्या औरंगजेब यांना सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांची प्रकृती गंभीर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय, अशी पोस्ट करत औरंगजेबाच्या भूमिकेतल्या अक्षय खन्नाचा हॉस्पिटलमधला फोटो शेअर केलाय आणि हे मीम सुद्धा तुफान चर्चेत आहे. इतकंच नाही तर काही दिवसांपूर्वी आलेल्या संगीत मानापमान चित्रपटाचं पोस्टर एकाने शेअर केलंय आणि त्यावर नाही मी बोलत असं मोठ्या अक्षरात लिहिलंय. हे एक नाट्यपद आहे, नाही मी बोलत नाथा. तसंच या पोस्टरच्या डावीकडे आणि उजवीकडे संतोष जुवेकर आणि अक्षय खन्नाचा फोटो आहे. म्हणजे असे अनेक मीम्स तयार केलेत. आता याचा रोल किती आणि हा बोलतो किती अशी टीका करणाऱ्यांना संतोष जुवेकरने उत्तर दिलंय. या ट्रोलिंग नंतर संतोषने आपली बाजू मांडली आहे. त्यात तेव्हा तो असं म्हटलाय की अक्षय खन्ना हा माझाही आवडता अभिनेता आहे. आता ट्रोल झालोय म्हणून असं बोलतोय असं नाहीये. लोक म्हणतील की आता सारवासारव करायला आलाय, पण लोक अर्धवट गोष्टी ऐकतात आणि मला जे बोलायचं होतं ते चुकीच्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचलंय असं त्याने यात म्हटलंय. अक्षय खन्ना हा मुलाखती देत नाही, सोशल मीडियावर सक्रिय नाही, तो प्रमोशनला देखील उपस्थित राहत नाही, हा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण मग मी पण हे सर्व करायचं नाही का? का मी जे करतो ते त्याने करायचं? तो मोठा अभिनेता आहे, त्याला या सगळ्याची गरज नाहीये. आम्ही स्ट्रगलर्स आहोत, आम्हाला या सगळ्याची गरज आहे. लोक म्हणाले की याचा रोल किती आणि हा बोलतो किती. अरे मी बोलणार, मी नुसता स्क्रीनवर डोकावून गेलो तरी मी बोलणार, कारण या चित्रपटाचा एक भाग असणं ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. अशी संधी प्रत्येकाला मिळत नाही, ज्यांना मिळाली त्यापैकी मी एक आहे. अक्षय सर जेव्हा औरंगजेबाच्या वेशात होते ते बघून मला त्यांना भेटावंसं नाही वाटलं. अक्षय सर को नहीं मिलना मेरे को असा माझा ॲटिट्यूड नव्हता. माझी जी प्रामाणिक रिॲक्शन होती ती मी शेअर केली. अक्षय खन्नावर प्रेम करणारे अनेक लोक आहेत आणि अक्षयजी देखो लोग आपसे कितना प्यार करते हैं अशा शब्दात संतोष जुवेकरने हे उत्तर दिलंय. सोशल मीडिया का जमाना है भाई, त्यामुळे बोलताना खूप सांभाळून बोलावं लागतं. कधी कोणती कृती प्रेक्षकांना खटकेल आणि ते ट्रोल करतील हे सांगताच येत नाही. आता संतोष जुवेकरचं ते मत आणि आता त्याने दिलेलं स्पष्टीकरण हे तुम्हाला पटलंय का ते कमेंट करून नक्की कळवा. आणि आपल्या digi nine कट्ट्यावर अशाच वेगवेगळ्या आणि इंटरेस्टिंग विषयासह आपण भेटणार आहोत. त्यामुळे digi nine कट्ट्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आजच करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका digi nine Katta. धन्यवाद.